रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय कच्च्या मलाईचं तूप बनवतोय. म्हणजे आज आपण मिक्सरमध्ये लोण्याचा गोळा कसा तयार होतो ते बघणार आहोत. तुम्हाला मी मागच्या रेसिपीमध्ये डायरेक्ट कच्चं दुधाची मलाई शिजून दाखवली होती. आज आपण डायरेक्ट लोण्याचा गोळा कसा तयार करायचा आणि तूप कसं काढायचं ते आज आपण बघणार आहोत. तर इथं मी मलाई घेतली, एक पातेलं फुल भरलेलं आहे आणि इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आता आपण मलाई याच्यात घालून घेऊया. इथे आपण भांड्यामध्ये मलाई काढून घेऊया. जास्त मलाई नाही घ्यायची आहे, 2 चमचे मलाई घ्यायची, 2 ते 1.5 चमचा मलाई घ्यायची. आता हे 1.5 चमचे मी इथे मलाई घेतलेली आहे आणि याच्यात आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी भरपूर पाणी लागतं, तर इथं पाणी आपण भरपूर पाणी घालून घेतलं. आता हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथं मी एक पातेलं घेतलंय मोठं आणि चाळण ठेवून घेतली. तर इथं आपलं मिक्सरला फिरून झालेलं आहे, बघा कसं झालं ते. हे बघा, असा गोळा तयार व्हायला पाहिजे. असा गोळा तयार झाला ना तर लगेच याच्यात ओतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपला लोण्याचा गोळा वरती राहतो आणि पाणी खाली जातं. तर सगळं आपल्याला असंच बनवून घ्यायचं आहे. तर इथं आपल्यावाली मलाई पूर्णपणे दळून झालेली आहे. बघा किती छान एकदम गोळा तयार झालेला आहे. बाय चान्स जर समजा तुम्हाला जर समजा तुमच्याकडून मिक्सरमध्ये गोळा तयार झाला नाही किंवा तुम्ही खूप प्रयत्न करताय गोळा तयार होत नाही, लोण्याचा गोळा तयार होत नाही, तर अशा वेळेस काय करायचं, खूप असं टेन्शन होतं, तुम्ही पाणी जास्त ओतता जास्त ओतता जास्त ओतता, तर पाणी जास्त ओतायचं नाही, आपण थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं. पाण्याचं प्रमाण कमी राहून द्यायचं आणि मलाईचं जास्त राहून द्यायचं. तर ज्यावेळेस आपण मिक्सरमध्ये टाकतो मलाई 2 चमचे, तर त्याच्यामध्ये आपण पाणी थोडंसं लागत लागत टाकायचं, म्हणजे मग मलाईचा गोळा ऑटोमॅटिक वरती तयार होऊन येतो. आणि त्याच्यानंतर मग जर समजा तुम्हाला तुमच्याकडून बिघडलेच, समजा आपण केव्हाचं दळतोय तर होत नाहीये तर होत नाहीये, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये. ते दळून पुन्हा पातेल्यामध्ये ओतून द्यायचं आणि ते पातेलं तसंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. ते फ्रीजरमध्ये ठेवायचं 10 ते 15 मिनटं. 10-15 मिनिटानंतर तुम्ही पुन्हा ते पातेलं काढायचं किंवा अर्धा तास, पाऊण तास, 1 तास असं कंप्लीट जवळजवळ तुम्ही 1 तास ठेवायचं. 10-15 मिनटं पण नको, 1 तास ठेवायचं. त्याच्यात ज्यावेळेस वरचा वरचा गोळा तो लगेच ऑटोमॅटिक तयार होऊन येतो, तो लगेच याच्यात ओतून घ्यायचा आणि खालचं पाणी खालीच राहून जातं, टेन्शन घ्यायचं नाही. तर मिक्सरमध्ये जर केलं तुम्ही तर हे लोण्याचा गोळा हे असं तयार होतो. आता याच्यामध्ये ऑटोमॅटिक म्हणजे एवढं तेल निघल, तूप निघल.
आता जेवढा लोण्याचा गोळा आहे तेवढंच तूप निघणार आपल्यावालं. तर याच्यामध्ये बेरी वगैरे काही निघणार नाही. आणि तुम्ही जर समजा सायचं जर बनवत असाल, साय काढून आपण मिक्सरमध्ये जरी फिरून घेतलं तरी पण ते छान होतं आणि कच्च्या दुधाचं जरी केलं तरी पण ते छान होतं. तर मी तुम्हाला ते तूप शिजून दाखवणार आहे, तूप बघूया. आता याच्यावालं तूप किती होतं ते आपण बघणार आहोत. तर आता आपण हे शिजून घेऊया. आपण हे शिजायला ठेवण्याआधी आपण याच्या खाली बघा एवढं पाणी निघालेलं आहे. हे पाणी आपण असंच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. हे पाणी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर याची जेवढी संध्याकाळी मलाई निघेल तेवढी काढून घेणार आहोत. आणि त्याच्यावर तुम्ही लस्सी वगैरे बनवली तरी चालतं. मी दह्याची लस्सी, दही टाकून लस्सी बनवत असते, पण पियाला जास्त जर असले लोक तरच मी बनवते. एक आणि दोन माणसांसाठी नाही परवडत. घरात लोक जास्त असेल तर करायला परवडतं. तर त्याच्यामुळे मी आता हे फ्रीजमध्ये असंच ठेवून देते. संध्याकाळी मलाई जर निघाली काढून घेणार, नाही तर मग मी ते फेकून देणार. तर आता आपण ही मलाई शिजून घेऊया. इथे आपण मलाई शिजून घेतोय. शेगडी चालू केली आहे, आता व्होल्टेज वाढता वाढता वाढेल. तर इथे मी बघा मलाईचं पातेलं हेच घेतलेलं आहे. याच्यात मलाईचं पातेलं असंच ठेवून देणार आहोत आपण आणि चाळणवरतून असेच ठेवून देणार आहोत. चाळणीतून ऑटोमॅटिक ते गरम झाल्यानंतरून खाली जाणार, ते तूप ऑटोमॅटिक खाली जाते. मी दरवेळेस असंच करते, तुपाची चाळण वरतून ठेवून देते आणि जसं जसं पातेलं गरम होईल तसं तसं तूप खाली जातं. तर आपण आता असंच ठेवून देऊया आणि शेगडी जशी जशी गरम होईल तसं तसं ते तूप खाली जाणार. तर आता तूप खाली जाऊसपर्यंत आपण वेट करूया. तर इथे बघा आपल्याला चाळणीतलं तूप पूर्णपणे खाली गेलेलं आहे. मलाईचा जो गोळा होता तो पूर्णपणे खाली गेला. तर इथे बघा आता आपण चाळण काढून बघूया. तर इथे बघा पूर्णपणे तूप तयार आहे. आता आपण त्याला अजून शिजून घेणार आहोत. तर आता शिजल्यानंतर बघूया. इथे बघा आपल्याला तूप पूर्णपणे शिजलेलं आहे. चुलीवरच बनवलं आहे मी आणि एकदम व्यवस्थित असं शिजलेलं आहे. पूर्णपणे त्याच्यावाली मलाई संपलेली आणि तूप तूप वरती आलेले. आता आपण ते गाळून घेऊया. गाळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते तूप किती झाले किती नाही. इथे बघा आपल्याला तूप रेडी आहे आणि आपण चुलीवर शिजवल्यामुळं थोडंसं तूप आपल्याला होतं गेलं. तर अर्धा किलो मलाई होती, अर्धा किलो मलाईला अर्धा किलोच तूप निघत असतं. जर समजा आपण दळून घेतलं तर अर्धा किलोच मलाईला अर्धा किलो तूप निघत असतं. आणि तशी जर डायरेक्ट शिजवली तर अर्धा किलो मलाईला पावशेर एक तूप निघतं. तर याच्यातून माझ्यावाला तूप चुलीवर शिजवल्यामुळं ओतू गेलेले आहे आणि याच्यात माझं पहिलं काही शिल्लक तूप आहे, पहिल्यातलं तूप आहे काही शिल्लक. आता याच्यात आपण तूप गाळून घेऊया. चुलीवर बनवायचं म्हटलं मला पातेल्याला बोर्ड घ्यावं लागलं. पातेल्याला बोर्ड घेता वेळेस मी निरमाचं आणि तेलाचं बोर्ड घेतलं होतं, मातीचं बोर्ड घेतलं नव्हतं. टेबल पण काळा झाला इथे.
इथे बघा, मलाई दळून घेतल्यामुळे आपल्याला तूप अजिबात पण एवढी मलाई निघाली नाही, त्याला खाली बेरी निघाली नाही आणि ही पण बेरी निघाली नसती. पण 2 दिवस लाईट नसल्यामुळं मला मलाई 2 दिवसाची काढून मी याच्यातच टाकली, त्याच्यामुळं ती बेरी तयार झाली नाही तर अजिबात निघत नाही. आणि मलाई दळता वेळेस अजिबात टेन्शन घ्यायचं नाही की आपली मलाई दळल्यानंतर चांगली होईल की नाही होईल, पण चांगलीच होती. आणि खूप प्रयत्न केला, तुम्हाला असं वाटलं का आपल्याली मलाई होत नाही आहे, होत नाही आहे. खूप पाणी टाकायचं नाही आहे, मलाई जास्त वापरायची आहे, पाणी लागत लागत टाकायचं आहे. लागत लागत पाणी टाकल्यानंतरच गोळा ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस आपण पुरणाच्या चाळणीमध्ये ओतून घ्यायचे. तर इथे बघा किती तूप साचलेलं आहे, अर्धा डबा तूप झालेलं आहे. 1 लिटरचा डबा आहे, इथं अर्धा लिटर तूप आहे. पण त्याच्यात माझं पहिलं काही शिल्लक होतं, पण काही ओतू पण गेलं, तर इथं माप बरोबर झालेलं आहे. तर माझी तुपाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर पण करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.